नाशिकचे खासदार माननीय राजाभाऊ वाजे म्हणजे एक निगर्वी व्यक्तिमत्व. समाजाच्या विविध थरात चौफेर वावर असलेल्या राजाभाऊंनी सामाजिक आणि विधायक कार्याचा वारसा जपत कायम नवसमाज निर्मितीचा ध्यास घेतलाय. अशा या सर्वप्रिय नेतृत्वाचा गौरव व्हावा या उद्देशाने सकल मराठा समाज नाशिक जिल्ह्याच्या वतीनं विशेष सोहळ्याचे आयोजन करण्यात आलं होतं. पांगरी येथील संत हरिबाबा मंदिर येथे छावा संघटनेचे नेते डॉक्टर विलास पांगरकर यांच्या मार्गदर्शनाखाली हे भव्य सत्काराचं आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी राजमाता जिजाऊंचे वंशज अर्थात जिजाऊंचे वडील लखोजीराव जाधव यांचे 13वे वंशज शिवाजीराजे जाधव हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. त्याचबरोबर भारत मिशन क्रांतीचे सदस्य विजय काकडे पाटील, भिकणआबा शेळके, देवरेसाहेब, भारत कोकाटे, ज्ञानेश्वर थोरात, विठ्ठलराजे उगले, वावी पोलीस ठाण्याचे निरीक्षक शिंदे आदी उपस्थित होते. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून आणि प्रतिमा पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. तसेच आलेल्या पाहुण्यांचा पांगारकर परिवारातर्फे सन्मान आणि सत्कार करण्यात आला. यानंतर विलास पांगारकर यांनी समयोचित भाष्य करताना सोहळ्याचा उद्देश स्पष्ट केला.
समाजाच्या वतीनं आणि जिजाऊचे वंशज शिवाजीराजे जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आमचे नाशिकचे खासदार राजाभाऊ वाजे यांचा सन्मान सकल मराठा समाजाच्या वतीने करण्यात आला. ते करण्याचा उद्देश एवढाच होता की जे वादळ कित्येक दिवसापासून मराठा समाजाला आरक्षण पाहिजेत आणि त्याच्यासाठी सातत्याने वर्षानुवर्ष लोक पुढे येत होते. मनोजदादा जरांगे यांच्या माध्यमातून आणि आमचे शिवाजीराजे जाधव कायम मनोजदादा जरांगे पाटील यांना सहकार्य करायचे आणि आम्ही सगळे लोक त्यांना पाठीशी उभं राहून समाज कसा मोठा होईल याच्याकडे आम्ही काकडे पाटील, विजय काकडे पाटील असतील, आम्ही सगळे लोक, किशोर भाऊ चव्हाण असतील, आमचा अक्षय ताटे असेल, बरेच जण याच्यामध्ये आहेत. आणि मराठा समाजाला कुणबीचे दाखले मिळायला सुरुवात झाली आणि खरोखर थोडा तरी एक पाऊल पुढं पडलेलो आहोत. एक घर थोडंसं मिळालं, त्याच्यात फर्निचर कसं करायचं ते आता सगळ्यांची जबाबदारी आहे. म्हणून आता खासदार साहेबांनी मराठा समाजाचं जे कुणबीचे दाखले आपल्याला मिळतात, पण ते दिल्लीमध्ये मागासवर्गीय आयोगाच्या पटलावर जाऊन आणि त्या यादीमध्ये मराठा समाजाचं नाव समावेश व्हावं याच्यासाठी खासदार साहेबांना ती जबाबदारी आम्ही महाराष्ट्रात सगळ्या खासदारांना देणार आहोत. आणि आम्ही कोणत्याही समाजाच्या विरोधात नाही आणि आम्ही कोणाला विरोधही केला नाही. आम्हालाही विनंती आहे सगळ्या समाजाला का आमच्या समाजाला जे मिळतं ते परंपरेने मिळतं, त्याला विरोध कोणी करू नये. आपण सगळे छत्रपतींच्या स्वराज्यामध्ये एकत्र राहू आणि प्रत्येक समाजावर काही अन्याय होईल त्याचा सोडवणूक कशी करायची ते शिवाजीराजे जाधव आणि भोसले घराण्याचे राजघराण्यातले मार्गदर्शक जे असतील त्यांना संघ घेऊन, समाजसेवेचे मावळे जे संघ असतील त्यांना घेऊन हे आपण प्रश्न सोडू. पण पुढाऱ्यांचं काही ऐकून आपण रस्त्यावर उतरू नये. आज या ठिकाणी धनगर समाजाचे युवक सुद्धा या कार्यक्रमाला आले होते. न्हावी समाजाचे कार्यक्रम आमचे गावातले सहकारी या कार्यक्रमाला उपस्थित होते. दलित समाजाचे सुद्धा महिला सरपंच या कार्यक्रमाला, सगळ्या समाजाचे लोक इथं एकत्र येत आहेत. हे आज राज्यकर्त्यांनी बघितलं पाहिजेत. शासकीय लोक याच्यामध्ये कार्यक्रमाला होते. आम्ही गाव पातळीवर एकोबा कसा राहील आणि ते जिजाऊ माच्या माहेरचे आमचे शिवाजीराजे जाधव यांना घेऊन महाराष्ट्रभर आम्ही फिरणार आहोत आणि हा एकोबा कायम राहिला पाहिजे याच्यासाठी आमचे विजय काकडे पाटील यांनी जे भारत क्रांती मिशनची मूठ बांधलेली आहे, भारताच्या बाहेर आमचं काही संकल्पना 140 कोटी लोकांपर्यंत जाणार आहेत, त्याचे मार्गदर्शक आमचे काकडे पाटील सुद्धा थोडं आपल्याला बोलणार आहेत.
शिवाजीराजे जाधव यांच्या हस्ते मराठा भूषण पुरस्कार देण्यात आला. तसेच खासदार राजाभाऊ वाजे यांचा नागरी सत्कार करण्यात आला. तसेच विविध मान्यवरांचाही सन्मान करण्यात आला. यावेळेस वावी पोलीस स्टेशनचे PI Shinde यांनाही सन्मानित करण्यात आले. शिवाजीराजे जाधव यांनी समाजात कायम काम करत असताना प्रत्येकानं बांधिलकी जपावी असा मानस व्यक्त केला.
आज या पांगरी गावामध्ये आपल्या नाशिक जिल्ह्याचे खासदार राजाभाऊ वाजे यांचा समाजाच्या वतीनं या ठिकाणी माझ्या हस्ते एक समाजसेवक म्हणून जो सत्कार करण्यात आला आणि हे करत असताना आमच्या भारत क्रांती मिशनचे संस्थापक अध्यक्ष, आमचे परममित्र, या गावचे भूमिपुत्र विलासरावजी पांगारकर, त्यांचे सर्व सहकारी यांनी हा कार्यक्रम या ठिकाणी घडवून आणला. आणि एक एवढ्या या खासदारांचं स्वागत हे जिजाऊंच्या घराण्याच्या माणसाकडनं, माहेरच्या माणसाकडनं व्हावं ही त्यांची बऱ्याच दिवसाची इच्छा त्यांनी मला बोलून दाखवली आणि आज ती पूर्ण होते. आज ज्यावेळेस एखादा पुरस्कार, एखादा स्वागत आपण त्या ठिकाणी करतो, त्यावेळेस तेवढी जबाबदारी सुद्धा त्या ठिकाणाच्या माध्यमातून होत असते. आज विलासरावने समाजाची मोठी जबाबदारी या ठिकाणी राजाभाऊ वाजे यांच्या पाठीशी घातलेली आहे. आणि आज खऱ्या अर्थानं आपला या वर्षीचा जो येणाऱ्या 19 फेब्रुवारीला जो शिवजन्मोत्सव सोहळा आपला होणार आहे, तर त्या कार्यक्रमासाठी त्याचीही पूर्व मीटिंग या ठिकाणी त्यांनी घडवून आणली. आणि भारतभर ज्या ठिकाणी महाराजांची जयंती साजरी होत नाही, त्या ठिकाणी महाराजांची जयंती दर शिवजयंतीला छत्रपती संभाजीराजांची जयंती राज्याच्या बाहेर साजरी करण्याचं काम या गावचे भूमिपुत्र विलासराव करत असतात आणि आम्ही सर्वजण त्यांच्या या कार्यासाठी त्यांच्या सोबत आहोत. आज मी राजाभाऊ वाजे आणि विलासराव या दोघांना सुद्धा आपल्या या गावच्या वतीनं, आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
तर खासदार राजाभाऊ वाजे यांनी या सत्कारानिमित्त कृतज्ञता व्यक्त केली आणि आयोजकांचे आभार मानले.
समाजातील लोकांची, शेतकऱ्यांची आणि खास करून तरुणांची काय अवस्था आहे हे मी वेगळं सांगायची आवश्यकता नाही, कारण प्रत्येकाच्या घरात आपण ते पाहतोय, भोगतोय. आणि म्हणून हा लढा हा कोणत्या समाजाच्या विरोधात नाही. हा लढा कुणाच तरी काढून घेऊन आपल्याला पाहिजे याच्यासाठी नाहीये, परंतु समाजातील गरीब दुबळे लोक जे आहेत त्यांना सर्वसामान्य लोकांच्या बरोबरीने आणण्यासाठी जे लढा मनोज जरांगे पाटील लढतायत त्याच्यासाठी हा लढा आहे. आपण मागतोय म्हणून कुणाच्या ताटातली भाकर मागत नाहीये, परंतु जे हक्काचं आहे ते मिळालं पाहिजे ही भावना सगळ्यांची आहे. आणि म्हणून मी जर जे पत्र दिलंय ते जर आपण बारकाईने वाचलं तर मला वाटतं त्याच्यात जास्त संपूर्ण समाजाची अवस्था काय आहे ही लक्षात येते. प्रत्येकाच्या दृष्टीने जर पाहिलं तर समाज हा, मराठा समाज हा मोठा आहे, श्रीमंत समाज आहे.
सर्व शेतकरी आहेत, त्याच्यापेक्षा जास्त पुढारी सगळे मराठा समाजाचे आहेत, आमदार मराठा समाजाचे आहेत, खासदार मराठा समाजाचे आहेत, म्हणजे सगळे आर्थिकदृष्ट्या सक्षम आहेत असा त्याचा अर्थ सर्वसामान्य लोक काढतात. परंतु हा विषय जो आहे हा अतिशय महत्वाचा आहे. काही ठराविक लोकांकडे पाहून आपण समाजाची जर संपूर्ण दिशा पाहत असू तर मला असं वाटतं की हा समाजावरचा अन्याय आहे आणि तो अन्याय दूर करण्यासाठीच हा सगळा लढा चालू आहे.
या ठिकाणी नाशिकचे खासदार राजाभाऊ वाजेसाहेब यांचा या ठिकाणी सकल मराठा समाजाच्या वतीने सत्कार होता. मान्य सिंदखेड राजाहून आलेले जिजामासाहेबांचे माहेरचे लखुजीराजे जाधव यांचे वंशज शिवाजीराजे जाधव यांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न झाला. या कार्यक्रमाचे आयोजक डॉक्टर विलासभाऊ पांगरकर, भारत क्रांती मिशनचे संस्थापक अध्यक्ष तथा राष्ट्रीय अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी कार्यक्रम संपन्न झाला. त्यांचं मनपूर्वक सर्वप्रथम अभिनंदन करतो. आणि काही जगन्नाथपुरीला जो काही आपला ऐतिहासिक सोहळा होणार आहे, गेल्या वर्षी आपण जयपूर राजस्थानला त्या ठिकाणी केला, राज्यपालांनी तिथल्या सीएम मुख्यमंत्र्याच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी उत्सव मोठा झाला आणि आपण जगन्नाथपुरीला किमान 25,000 गाड्या रथयात्रेसोबत आपल्या असणार आहेत. हा सोहळा जगाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा असा होणार आहे आणि तो आपण जगन्नाथपुरी या ठिकाणीच का ठेवला, का त्या ठिकाणी मराठ्यांचा काय संबंध होता, ते मंदिराचं रक्षण आपण कसं केलं, हा इतिहास संपूर्ण देशाला तो इतिहास ज्ञान झाला पाहिजे. आणि छत्रपती शिवाजी महाराजाचं तिन्ही भाषा म्हणजे मराठी असेल, हिंदी असेल आणि इंग्रजी असेल, या तिन्ही भाषामध्ये इतिहासाचं चरित्र हे ट्रान्सलेट झालं पाहिजे आणि सर्वसामान्य लोकांपर्यंत हा शिवाजी महाराजाचा जाज्वल्य इतिहास गेला पाहिजे. का भारताला जर एक संघ आपल्याला ठेवायचा असेल, जसं खंडखंडामध्ये आपलं हा भारत विभागला होता, छत्रपती शिवाजी महाराजांनी अखंड भारत केला आणि तसंच पुन्हा आपल्याला भारत क्रांती मिशनच्या माध्यमातून प्रत्येक राज्याला जोडण्याचं काम भाऊच्या माध्यमातून असेल, राज्याच्या माध्यमातून आपल्याला करायचं आहे. म्हणून हा ऐतिहासिक सोहळ्याला आपण सर्वांनी यावं एवढं सांगतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
या प्रसंगी रमेश अप्पा पांगरकर, विठ्ठल अण्णा पगार, रभाजी पगार, अण्णासाहेब खाडे, लोंढे साहेब, स्मिताताई निकम, पगारताई, बाबासाहेब पगार, संपत पगार, परसराम पगार, कैलास निरगुडे, ज्ञानेश्वर पांगरकर, चंद्रभान दळवी, आत्माराम पगार, संदीप शिंदे, जगदीश पांगारकर, सोमनाथ पेखळे, प्रकाश पांगारकर, संदीप पगार, विकास शेंडगे, संदीप कथले, विजय शिंदे, आजी माजी ग्रामपंचायत सदस्य, विविध कार्यकारी सोसायटीचे सदस्य, पतसंस्थेचे संचालक आणि पांगरी ग्रामस्थ, समाज बांधव उपस्थित होते. प्रतिनिधी कुड्डू शेख, Disha News, नाशिक.